ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
बांदा भाजपच्या माध्यमातून रोणापाल येथील दयासागर छात्रालयातील मुलांना टीव्ही संच देण्यात आला. तसंच 2 मुलांच्या वार्षिक खर्चाची जबाबदारी घेण्यात आली. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कामत, जिल्हा चिटणीस महेश पेडणेकर यांनी प्रत्येकी एका मुलाला दत्तक घेत असल्याची घोषणा केली. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या अखिल भारतीय सेवा अभियान या संस्थेच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या छात्रालयात गरीब व गरजू मुलांच्या शिक्षणाची सोय केली जाते. या प्रसंगी दयासागर छात्रालयाचे व्यवस्थापक जीवबा वीर यांनी छात्रालयाच्या कार्याची माहिती दिली.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज ज्ञानसागर छात्रालय रोणापाल इथं आलो.
दयासागर.
दयासागर छात्रालय रोणापाल इथं आलो. मुलांसमवेत वेळ घालविला, खूप हितगुज केलं आणि रविदादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याबरोबर शेअर्स करताना त्यांना एक त्यांची एक मागणी होती छोटीशी की TV संच द्यावा, तो पण दिला. आणि रविदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी बांदा मंडल यांच्या वतीने 2 मुलाचा वर्षाचा खर्च आपल्या भारतीय जनता पदाधिकारी मंडल पदाधिकारी आपले असतील ते त्यांनी देण्याचा इथं त्यांना अभिवचन दिलं. आणि त्यांना असंही अभिवचन दिलं की वेळोवेळी जिथं ते आम्हाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून जिथं गरज पडेल तेव्हा तुम्ही आम्हाला हाक मारा. रविदादांचा वाढदिवस आज संपूर्ण राज्यभर मोठा जोमात आणि उत्साहात साजरा आहे. बांदा मंडलामार्फत पण रुग्णालय असेल, शाळा असेल इथं साजरा केला, पण त्यापेक्षा अधिक आनंद इथं आम्हाला ह्या मुलांबरोबर करताना झाला. रविदादांना पण मी खूप दीर्घायुष्य लाभो अशी सर्वांच्या देवतांच्या प्रार्थना करतो चरणी. आणि ह्यांचं पण भविष्य मुलांचं उज्ज्वल हो आणि असंच आमच्यासारख्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी यांना पण मदत द्यावी. आणि रविदादांच्या वाढदिवसानिमित्त हेही सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीच्या आपल्या महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस ज्या जोमाने आणि ज्या आनंदाने आणि ज्या असं लोक उपयोगी काम करतात, तसंच रविदादांचा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त उंच डोलावत फडको आणि सर्व जे काही पदं असतील ही किंवा सगळी शस्त्रीस्थानं असतील हे भारतीय जनता पार्टीला मिळो असे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.